तुमचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 3 मधील या ठिकाणी एकाच ठिकाणी चार बूथ आहे आणि चारही बूथ असल्या कारणाने या ठिकाणी प्रचंड अशी मतदारांची गर्दी वाढलेली आहे आणि एक थोडंसं संभ्रम तयार झालेला आहे मतदानामध्ये. पण नेमकं मतदारही खूप उत्साही आहात हे आपल्याला पाहणं उत्सुकतेचं असन का येणाऱ्या <clears throat> निवडणुकीनंतर, या मतदानानंतर काय प्रतिक्रिया असेल लोकांची. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या आपण उमेदवार आहात आणि नेमकं या परिस्थिती पाहतोय की प्रचंड गर्दी झालेली या बूथवर. कशामुळे झालं असं नाही, काय झालंय कारण?
काय झालं, आतमधली जी सिस्टीम लावलेली आहे त्यांनी, EVM जे आहे ना ते स्लो चालले आणि मध्ये एक 2 तास, 1.5 तास EVM बंद झालं, त्याच्यामुळं गर्दी वाढली आणि गर्दीचं प्रमाण 4च्या नंतर खूप वाढलंय आणि मतदार वेळ घेतोय मतदान करायला. तर पूर्ण त्याला ते दोन EVM machine असल्यामुळं त्याला समजून घ्यायला थोडा वेळ लागतो. जवळजवळ आता मी आतमध्ये होतो ना, तर 10 मतदानाला कमीत कमी 15 ते 20 मिनिटं लागले 10 मतदानाला.
नगरपालिकेच्या वतीने काही डेमो वगैरे दाखवण्यात नव्हते आले का लोकांना?
आले होते, पण ते लोकांना प्रॉपर गेलं नसेल, 100% मला वाटतं प्रॉपर.
लोकांपर्यंत प्रॉपर डेमो गेलं नाही. त्यामुळे गोंधळाचं वातावरण.
त्यामुळेच गोंधळाचा वातावरण असं वाटतंय.
काय वाटतं, किती टक्के मतदान होईल असं अपेक्षित?
3 नंबर प्रभागाचा जर मी आता 3 नंबर मध्येच उमेदवार आहे, तर मला असं वाटतं 3 नंबर प्रभागाचं मतदान जवळजवळ 80% पर्यंत गेलं पाहिजे.
80% आसपास जाईल.
जाईल असं वाटतंय मला.
आता सहावं का सातवं आहे? सहावं आहे.
नगर परिषद.
नाही येत नाही तुमचं.
दुसरे. ताई, नाव काय तुझं?
प्रगती.
प्रगती. आज फर्स्ट टाइम वोटर एक झाले याच्या अगोदर?
याच्या अगोदर झालेलं.
झालेले. हे दुसरं आहे? नगर परिषदेत?
हो, दुसरं. नाही, नगर परिषदेत फर्स्ट आहे.
पहिले.
पहिलं.
कसं वाटतंय, कसं वातावरण वाटतंय आज एवढी गर्दी आहे?
भरपूर प्रतिसाद आहे, भरपूर प्रतिसाद आहे.
प्रतिसाद आहे.
हो.
म्हणजे आज लोकशाहीचा खरंच उत्सव साजरा होताना आनंद वाटतोय.
हो.
एक घंटा हुआ है, क्या कंफ्यूजन है इधर, इतने तादाद में लोग खड़े हैं यहाँ पे?
नहीं मालूम.
नहीं मालूम. कितनी देर हुई? कम से कम एक घंटा हुआ है?
हाँ, मेरे को आके 1.5 घंटा हो रहा.
1.5 घंटा हुआ है. सॉरी मौलाना साहब, कितने घंटे से लाइन में खड़े हो आप?
कम से कम 1.5 घंटा तो हो गया.
क्यों, क्या वजह हो सकती है इसकी, ये भीड़ की क्या वजह हो सकती है?
अब इसकी वजह सबको मालूम है.
अच्छा.
<laughs> बोल खुल के बोल नहीं सकते.
ये जो आज यहाँ पे इतनी भीड़ दिख रही है, बाकी में लोग ये मतदान के लिए घर में से निकल के आए तो बहुत खुशी है कि बहुत दिनों के बाद में यहाँ पे आज मतदान का बीच में कम से कम 4-5
हाँ, खुशी तो है लोग.
कई साल, हाँ, कई साल बहुत लोग इंतजार कर रहे थे इस घड़ी की. आज वो घड़ी आई तो लोग उत्साह के साथ, खुशी के साथ मतदान देने आए, इसलिए ये भीड़ ज्यादा हो गई.
आने वाले उम्मीदवार अच्छा काम कर पाएंगे अभी इसके बाद में?
अभी तो करना ही पड़ेगा काम, क्योंकि माहौल वैसा ही है, नहीं करेगा तो.
प्रशासन राज कैसा था अपने शिरूर नगर परिषद का? अच्छा था?
नहीं, अच्छा था फिर.
अच्छा तो
हाँ, पहले से अच्छा है और अच्छा होगा इंशाल्लाह.
किती वेळ झाला थांबलाय लाईन मध्ये?
1.5 तास झाले.
2 तास झाले. कशामुळे एवढी गर्दी वाढली, काय नेमकं कारण?
आम्ही उशिरा आलो.
बाहेरून आलो त्यामुळे नाही.
नाशिकहून आलो ना आम्ही त्याच्या.
नाशिकवरून आला. कसं वाटतं असं हे नगरपालिकेचं बऱ्याच दिवसानंतर मतदान करण्याचा चान्स आला नगरपालिकेच्या?
होय, छान वाटतं.
लोकांचा चांगला प्रतिसाद दिसतोय.
छान आहे, छान आहे.
किती नेमकं आज इथं गर्दी होण्याचं नेमकं कारण काय?
एका ठिकाणी 3 ते 4 बूथ असल्यामुळे लोकांना काय कळत नाही. पूर्व, पश्चिम आणि उत्तर या तीन बूथ एकत्र असल्यामुळे या लोकांना काही कळतच नाही आणि दोन दोन तास लोक, मतदार हा उभा रावेटी झालेला आहे.
तुम्ही किती वेळापासून येतो?
मी तुम्हाला सांगतो, 4, 4:30 वाजेपासून येते.
4:30 वाजता.
हो, आणि एका ठिकाणी उभं आहे हा. एका ठिकाणी उभा आहे मी, बाजूवर हल्लो सुद्धा नाही, इथंच उभं आहे आणि व्यवस्थित रांगा नाही, काय नाही, काय नाही, तसंच चाललंय रटाळ्यावर.
कुठल्या प्रकारची शिस्त शिस्तबद्धपणा नाही.
नाही, अजिबात शिस्त नाही. शिस्तबद्धपणा नाही आणि येतो मत वोटिंग चाललंय का काय तेच कळत नाही आणि नुसते फिरायला आल्यासारखं वाटतंय.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.